नमस्कार, Online classroom या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी विषय मराठी पाठ क्रमांक चार आपण सारे एक या पाठाचे कृती लेखन म्हणजे स्वाध्याय लेखन. तत्पूर्वी तुम्ही या पाठाचं पूर्णपणे स्पष्टीकरण जर अभ्यासलं नसेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो देखील तुम्ही अभ्यासा आणि त्यानंतर स्वाध्यायाचा हा व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. चला तर जास्त वेळ न घालवता आपल्या स्वाध्याय लेखनाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, एका शब्दात उत्तर लिहा. त्यातील अ, माणसाच्या सौंदर्यात भर घालणारे नयनकुमार. आ, माणसाच्या जीवन व्यवहारात मदत करणारी. उत्तर आहे कर्णिका. ई, वास घेण्याचे जास्तीचे काम करणारी कोण आहे? तर उत्तर आहे नासिका. ई, जीवाताई यांना संपात सामील करून घेणारे ते म्हणजे दंतराज. उ, सर्वांनी ज्यांच्याकडे तक्रार केली ते मेंदूराजे साहेब. उ, अजिबातच काम न करणारा आरोप असणारे पोटोबा. एका शब्दात उत्तर असल्यामुळे आपण इथे पूर्ण वाक्यात उत्तर लिहिणार नाही आहोत. आता पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, आकृती पूर्ण करा. त्यामधील अ, जीवाताईची कामे. आता इथे दोन रकाने दिलेले आहेत, अपेक्षित उत्तर दोन आहेत. त्यापैकी पहिलं काम आहे गोड बोलणे आणि दुसरं काम आहे निरनिराळ्या पदार्थांची चव चाखणे. प्रश्न क्रमांक आ, पदकुमार आणि हस्तराजांचा निश्चय. इथे तुम्हाला त्या प्रश्नाच्या समोरच दोन रेघा दिलेल्या आहेत, त्याचीच अनुक्रमे उत्तर आहेत. पदकुमार यांनी केलेला निश्चय म्हणजे स्वयंपाकघरात जाणार नाही, तर हस्तकराजांचा निश्चय आहे घास उचलणार नाही. प्रश्न क्रमांक ई, जीवाताईची तक्रार. त्यांनी केलेल्या तक्रारी ह्या दोन आहेत. त्यापैकी पहिली तक्रार एक, पोटोबा म्हणतील तेवढे जिभेला खावे लागते आणि आवडता पदार्थ अधिक खाल्ल्यास त्याचे गुरगुरणे सुरू होते. दुसरी तक्रार म्हणजे सारे अवयव कामे करतात, पोटोबा मात्र आयते बसून खातात. अशा पद्धतीने आपण इथे विचारलेल्या तिन्ही प्रश्नांची आकृती पूर्ण केलेली आहे. आता आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न. त्या अगोदर तुम्हाला असे शैक्षणिक व्हिडिओ पाहायचे असतील, ऐकायचे असतील, अभ्यासायचे असतील तर विसरू नका Online classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, कारणे शोधा व लिहा. त्यातील अ, जिवाताई गप्प आहे कारण जिवाताईला पोटोबा खवय्येची मोठी चीड आली होती. रामराव आणि शामरावांमधील पोटाची महती गाणारा संवाद तिने ऐकला. त्यात ही माणसं सारं काही पोटासाठीच करत असल्याचे कळले. या पोटोबामुळे आपली फरफट होत असूनही सारा मान सन्मान त्यालाच मिळतो या विचाराने जिवाताईला चीड आली म्हणून ती गप्प होती. आ पोटोबा अधूनमधून गुरगुरतो कारण. उत्तर, पोटोबाला गुरगुरण्याची सवय असून त्याशिवाय शरीराचे राज्य सुरळीत चालणे शक्य नाही. आता पुढील प्रश्न क्रमांक चार आपण पाहूया. प्रश्न क्रमांक चार, स्वमत स्पष्ट करा. त्यातील अ, आपण सगळे शरीररूपी राज्याचे सेवक आहोत या विधानाबाबत तुमचे मत. याचं उत्तर आहे, आपण सर्वजण शरीररूपी राज्याचे सेवक आहोत कारण प्रत्येक अवयव आपले काम प्रामाणिकपणे करतो. एखाद्या अवयवाचे काम थांबल्यास संपूर्ण शरीरावर परिणाम होतो. सर्व अवयवांनी एकत्र काम केल्यास शरीर नीट चालते. म्हणून एकी आणि सेवा हीच शरीराची खरी ताकद आहे. त्यातील उपप्रश्न आ, पोटाबद्दलची तक्रार सांगून सर्व इंद्रियांनी ती तक्रार करण्याचे कारणे. उत्तर आहे, पोटोबाविरुद्ध सर्व अवयवांनी तक्रार केली कारण त्यांना वाटले की तेच सगळं काम करतात, पण पोटोबा मात्र काहीही न करता फक्त खातात. जिभेला खाण्याची सक्ती केली जात होती. नासिकेला वाटायचं आपण श्वास घेण्याचे महत्त्वाचे काम करतो. हस्तकराज, पदकुमार सारखे अवयव सतत राबत होते, पण सगळं कौतुक फक्त पोटोबाचं होतं. म्हणून सर्व इंद्रियांना राग आला आणि त्यांनी पोटोबाविरुद्ध तक्रार केली. इथे आपल्या पाठाखाली सर्व प्रश्न उत्तरं संपलेली आहेत आणि सुरू होत आहे व्याकरण विभाग. या व्याकरण विभागामध्ये तुम्हाला मजेशीर पद्धतीने काही प्रश्न विचारलेले आहे. त्यातीलच पहिला प्रश्न आणि हा विभाग खेळूया शब्दांशी या नावाने तुम्हाला दिला गेलेला आहे. पहिला प्रश्न आहे अ, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे घाला. इथे वाक्य दिलेली आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला योग्य अशी विरामचिन्ह घालायची आहे. त्यातील पहिला प्रश्न अ, तो म्हणेल तेवढंच खायचं, सक्ती असते माझ्यावर. या वाक्यामध्ये शेवटी तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह लिहायचं आहे. दुसरं आहे आ, हो हो आमची तयारी आहे. आता या वाक्यामध्ये हो हो मध्ये स्वल्पविराम येणार आहे आणि वाक्य पूर्ण झाल्यानंतर पूर्णविराम येणार आहे. अशा पद्धतीने इथे हा प्रश्न संपतो. पुढील प्रश्न आहे आ वर्गीकरण करून वर्गीकरण करून तक्ता पूर्ण करा. आता इथे वर्गीकरण करायचं आहे. एक सर्कल दिलेला आहे, त्यामध्ये काही शब्द दिलेले आहेत, चार रकाने दिलेले आहेत आणि त्यामध्ये अवयवांचे उपप्रकार दिलेले आहेत. त्यापैकी एक आहे क्रियाविशेषण अव्यय, दुसरा आहे शब्दयोगी अव्यय, तिसरा आहे उभयान्वयी अव्यय आणि चौथा आहे केवल प्रयोगी अव्यय. आता हे अव्ययाचे प्रकार तुम्हाला इयत्ता सातवी मध्ये शिकवण्यात आलेले आहेत. त्याचेच रिव्हिजन म्हणून तुम्हाला इथे पाठातीलच काही शब्दार्थ या सर्कलमध्ये दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे काय असतात थोडक्यात बघूया. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे एखादी क्रिया करायला सांगणे किंवा त्या सेंटेन्समध्ये एखादी क्रिया सांगितलेली असते. क्रिया मीन्स काय तर कार्य करणे. दुसरं शब्दयोगी अव्यय काय तर एखाद्या शब्दाला शब्दानंतर प्रत्यय येतो, त्या प्रत्यय त्या शब्दात असतो, त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. उभयान्वयी अव्यय काय तर दोन वाक्यांना किंवा दोन शब्दांना मधला जोडणारा शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय. आणि केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे एखादी अघटित घटना, आश्चर्यकारक गोष्ट त्या वाक्यामध्ये सेंटेन्समध्ये सांगितलेली असेल, तिथे असा एक पर्टिक्युलर शब्द वापरला जातो. फॉर एक्झाम्पल बाप रे, अबब यासारखे शब्द म्हणजेच केवळ प्रयोगी अव्यय. आता इथे काही शब्द दिलेले आहेत, आपण त्याचं वर्गीकरण करूया. भरभर, भरभर ही काय आहे तर क्रिया आहे. भरभर चालणे, भरभर जेवणे, म्हणून हा शब्द क्रियाविशेषण अव्यय या ब्रॅकेटमध्ये येणार आहे, म्हणजे या रकान्यात येणार आहे. सावकाश, सावकाश देखील ही एक क्रिया आहे. सावकाश चालणे, सावकाश बोलणे, म्हणून हा शब्द देखील क्रियाविशेषण अव्यय या बॉक्समध्ये येणार आहे. पोटोबा विरुद्ध, आता इथे पोटोबा एक शब्द आहे आणि विरुद्ध हे एक प्रत्यय आहे. पोटोबा या शब्दाच्या पुढे विरुद्ध हे प्रत्यय लागलेला आहे आणि म्हणून हे शब्दयोगी अव्यय आहे. पुढे बाप रे, बापरे हे केवळ प्रयोगी अव्यय आहे आणि आणि हे उभयान्वयी अव्यय आहे. सतत, सतत हे क्रियाविशेषण अव्यय आहे कारण हे कार्य दर्शवित आहे. किंवा दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणारा शब्द म्हणजे किंवा, आणि म्हणून हा शब्द उभयान्वयी अव्यय आहे. कशासाठी, कशासाठी हे आहे शब्दयोगी अव्यय, साठी हे प्रत्यय लागलेला आहे कशाच्या अगोदर. पोटोबामुळे अगेन हा शब्द शब्दयोगी अव्यय आहे. स्वयंपाकघरापर्यंत हे सुद्धा शब्दयोगीच अव्यय आहे. पर्यंत हे प्रत्यय स्वयंपाकघराच्या नंतर लागलेला आहे. तुमच्याबद्दल, तुमच्याबद्दल हे सुद्धा शब्दयोगी अव्यय आहे कारण बद्दल हे प्रत्यय तुझ्या या शब्दाच्या नंतर लागलेलं आहे.
अथवा, अथवा हे उभयान्वयी अव्यय आहे आणि अबब हे केवल प्रयोगी अव्यय आहे. तुम्हाला अर्थातच हे सगळे अव्यय त्याचे उपप्रकार समजलेले असणार आहेत आणि हे वर्गीकरण कशा पद्धतीने केलेलं आहे हे देखील आता पुरेपूर समजलेलं असणार आहे. आता आपण पाहणार आहोत या पाठाचा शेवटचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, खालील शब्दांसाठी पाठात वापरलेले शब्द लिहा. अ कान, पाठात वापरलेला शब्द आहे कर्णिका. आ नाक, पाठात वापरलेला शब्द आहे नासिका. ई हात, पाठातील शब्द आहे हस्तकराज. ई पाय, पाठातील शब्द आहे पदकुमार. उ जीभ, तर पाठातील शब्द आहे जिव्हाताई. इथे आपल्याला आपण सारे एक या पाठातील संपूर्ण कृतीलेखन, स्वाध्याय लेखन म्हणजेच प्रश्नोत्तर क्वेश्चन्स आन्सर संपलेले आहेत आणि शेवटी तुम्हाला एक उपक्रम दिलेला आहे जो तुम्हाला स्वतः लिहायचा आहे, परंतु आपण या व्हिडिओमध्ये तो सुद्धा कव्हर करणार आहोत. चला तर आता या शेवटच्या उपक्रमाकडे आपण वळणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, आधी पोटोबा मग विठोबा ही म्हण या पाठात आली आहे. याप्रमाणे शरीर अवयवांशी संबंधित असणाऱ्या इतर म्हणी शोधा व लिहा. आता या पाठामध्ये आधी पोटोबा मग विठोबा ही म्हण दिलेली आहे, म्हणजे आपल्या शरीराशी रिलेटेड ही म्हण आहे. आणि या बॉडी पार्ट विषयी म्हणजे या शरीराशी संबंधित इतर कोणकोणत्या म्हणी आहेत ज्या तुम्हाला माहिती आहेत त्याच म्हणी इथे लिहायच्या आहेत. काही म्हणी मी इथे नमूद केलेल्या आहेत. एक, आपला हात जगन्नाथ. दोन, आपलेच दात आपलेच होठ. तीन, आपण हसे लोका शेंबूड आपल्या नाका. चार, आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन डोळे. पाच, उचलली जीभ लावली टाळ्याला. सहा, उतवळा नवरा गुडघ्याला बाशिंग. सात, उपट सूळ घे खांद्यावर. आठ, एका हाताने टाळी वाजत नाही. नऊ, एका कानाने ऐकावे व दुसऱ्या कानाने सोडून द्यावे. दहा, अंथरूण पाहून पाय पसरावे. अकरा, कान आणि डोळे यांच्यात चार बोटांचे अंतर. आता पुढील उपक्रम आहे आ. या पाठाचे नाट्यकरण करून वर्गात सादर करा. म्हणजे तुम्हाला डायलॉग्स विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत आणि ह्याचा एक स्टेज शो तुम्हाला सादर करायचा आहे. आता हा उपक्रम तर तुम्हा सर्वांना स्वतः करावा लागणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, हा स्वाध्याय कृतीलेखन क्वेश्चन आन्सर तुम्हाला समजले असेल तर व्हिडिओला लाईक एक नक्की करा आणि अशा शैक्षणिक व्हिडिओ करता Online classroom या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.